पाहतो आपण येवल्यातून. खतांचे वाढलेले दर व कांद्याचे घसरलेले दर यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पुणे इंदोर महामार्गावर अचानक रस्ता रोको केला. या रस्ता रोकोमुळे वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. सरकारने खतांच्या दरामध्ये केलेली वाढ तसेच दिवसेंदिवस कांदा, मका यांचे घर घसरत असलेले दर यामुळे संतप्त झालेल्या नाशिकच्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला समोर पुणे इंदोर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू केले असून या आंदोलनामुळे पुणे इंदोर महामार्गावर सुमारे पाच ते सहा किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. जोपर्यंत सरकारी अधिकारी येऊन आमचे निवेदन घेत नाही तोपर्यंत आंदोलन स्थळावरून उठणार नाही असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला होता.
च्या वतीने आम्ही रस्ता रोको पुणे इंदोर महामार्गावर करत आहोत. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर खतांच्या गोण्याचे भाव प्रत्येक गोणी मागे दोनशे रुपये वाढले, त्यामुळं आम्ही केंद्र राज्य सरकारचा दोन्हींचा निषेध करतोय. का तुम्ही आमचे प- कांद्याचे भाव वाढले नाही, सोयाबीनचे नाही, कापसाचे नाही भाव वाढले, तरी तुम्ही खतांच्या गोण्याचे भाव वाढताय. त्यामुळं आम्ही अ, केंद्र व राज्य सरकारला जाहीर निषेध करतो.
शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झाली का ती म्हण आहे जुनी, काही भीक मागून देणं आणि बाप खाऊन देणं अशी परिस्थिती झालेली. शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. शेतकरी जोपर्यंत स्वतः खंबीर होत नाही आणि स्वतः लढत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याचं कुठलंही काही होऊ शकत नाही. शेतकरी वाढलेल्या वाढलेल्या ज्या खताच्या गोण्या आहे त्याचे दर अचानक वाढवायचं काय कारण होतं? आणि कांदा कांद्याचे दर खाली पडले आणि मोदी सरकारने सांगितलं होतं का जीएसटीचा आनंद उत्सव लुटा, म्हणजे कसा लुटायचं शेतकऱ्यांनी? दीडशे आणि दोनशे रुपये जर गोणीवर दर वाढून गेले तर दर वाढल्यानंतर कस काय आनंद लुटायचा आणि कस काय दिवाळी, कस काय कोणत्या गोष्टी का- शेतकऱ्यांनी सहन करायचं काही समजा ना. इतकी वाईट दैना झालेली.